नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार आहे. इथे भाजपाच्या डॉक्टर भारती पवार यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात लढत होत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी भाजपनं भारती पवार यांना पुन्हा संधी दिली आहे. भाजपकडून या मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या दोन निवडणुकांमध्ये हरिश्चंद्र चव्हाण खासदार बनले होते, पण गेल्या वेळी राष्ट्रवादीतून भाजपामध्ये प्रवेश करून राष्ट्रवादीचे महाले यांचा पराभव केला गेला होता. आता दिंडोरीचा हा मतदारसंघ महत्वाचा का आहे? कोण आहेत या भारती पवार आणि शरद पवार गटासाठी हा मतदारसंघ का महत्वाचा आहे, यावर चर्चा करूया. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. कोण आहेत डॉक्टर भारती पवार? नाशिक जिल्हा परिषद सदस्य ते पहिल्याच खासदारकीच्या टर्ममध्ये केंद्रात मंत्रीपद मिळवणाऱ्या खासदार डॉक्टर भारती पवार या जिल्ह्यातल्या पहिल्या आणि एकमेव महिला खासदार बनल्या आहेत. केंद्रात मंत्रीपद मिळाल्याने पवारांच्या समर्थकांमध्ये उत्साह आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार या 2019च्या लोकसभा मतदारसंघातून भाजपाच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. एक हुशार महिला खासदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. खासदारकीच्या 2 वर्षाच्या कालावधीतच त्यांनी संसदेत आपली चुणूक दाखवली आहे. खासदार डॉक्टर भारती पवार या माजी मंत्री AT Pawar यांच्या स्नुषा आहेत. व्यवसायाने डॉक्टर असलेल्या भारती पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर 2012 मध्ये उमराणे गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवीत विजय मिळवला होता. डॉक्टर असल्यामुळे त्यांनी जिल्ह्यातील कुपोषणाच्या मुद्द्यासह आरोग्य व्यवस्था सुधारासाठी मोठं काम केलंय. वेळ प्रसंगी त्यांनी जिल्हा परिषद प्रशासनालाही चांगलंच धारेवर धरलं होतं. आपल्या अभ्यासू वृत्तीमुळे आणि संघटन कौशल्यामुळे त्यांनी जिल्ह्यात कार्यकर्त्यांचं मोठं जाळं तयार केलंय. अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना 2014 साली लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदारकीची उमेदवारी देण्यात आली. मात्र या निवडणुकीत त्यांना खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. पराभवामुळे डॉक्टर भारती पवार यांनी खचून न जाता आपलं काम सुरूच ठेवलं. त्यामुळे पक्षात त्यांना चांगलाच मान दिला जात होता. 2017 साली झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्या पुन्हा मानूरमधून दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेवर गेल्या. या ठिकाणी देखील त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरूच ठेवला. राजकीय पार्श्वभूमीवर आणि कार्यकर्त्यांच्या घट्ट जाळ्यामुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या खासदारकीसाठी प्रबळ दावेदार मानल्या जात होत्या. त्यासाठी त्यांनी मतदारसंघ पिंजून काढत तशी तयारी सुद्धा केली होती. मात्र ऐनवेळी डॉक्टर भारती पवार यांचे खासदारकीचे तिकीट पक्षानं कापत शिवसेनेतून राष्ट्रवादीत प्रवेश केलेले माजी आमदार धनराज महाले यांना तिकीट दिलं.
त्यामुळे नाराज झालेल्या डॉक्टर भारती पवार यांनी भाजपात प्रवेश करत तिकीट मिळवलं आणि धनराज महाले यांचा पराभव करत संसदेत प्रवेश केला. लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या रिंगणात डॉक्टर भारती पवार यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीने मालती थविल यांना उमेदवारी दिली आहे. कोण आहेत भास्कर भगरे, जाणून घेऊयात. राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून भास्कर भगरे हे शरद पवारांसोबत आहेत. राष्ट्रवादी शाखाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय. 2005 साली गोंडेगावच्या सरपंचपदी त्यांची निवड झाली होती. 2007 साली खेडगाव गणातून दिंडोरी पंचायत समितीवर सदस्य आणि सभापती म्हणून त्यांनी काम केलंय. 2012 ते 2017 या कालावधीत मडकी जाब गणातून ते पंचायत समिती सदस्य राहिले आहेत. 2017 साली खेडगाव गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांची निवड झाली होती. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक आहेत. नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. 2014 पासून दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून ते काम करत आहेत. निफाड तालुका माध्यमिक शिक्षक कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ते 20 वर्षांपासून संचालक आणि चेअरमन आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून लोकसभेसाठी जाहीर झालेल्या उमेदवारांच्या पहिल्याच यादीमध्ये त्यांचा नावाचा समावेश होता. आता जाणून घेऊया या मतदारसंघाचा इतिहास. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 2008 मध्ये करण्यात आली. मालेगाव लोकसभा मतदारसंघातील भागाचा यात समावेश करण्यात आला. यात प्रामुख्यानं नांदगाव, चांदवड, कळवण, निफाड, येवला आणि दिंडोरी या विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश करण्यात आला आहे. 2009 मध्ये या ठिकाणी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक झाली. तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे तीनही टर्म मध्ये या ठिकाणी भाजपाच्या उमेदवाराचाच विजय झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. पण यात आणखीन एक महत्वाची बाब, जे दोन खासदार इथून निवडून गेले आहेत ते दोन्ही मूळचे भाजप नेते नव्हते. त्या दोघांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. पहिल्याच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे हरिश्चंद्र चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विजय मिळवला. राष्ट्रवादीत असताना कार्यकर्त्यांमध्ये बसवलेला जम आणि भाजपशिवाय शिवसेनेची साथ याचाही त्यांना फायदा झाला. त्यानंतर 2014 मध्येही त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवत विजय मिळवला. नंतर डॉक्टर भारती पवार भाजपकडून मैदानात उतरल्या आणि त्या विजयी सुद्धा झाल्या. एवढंच नाही तर त्यांना 2021 मध्ये नरेंद्र मोदी यांनी आरोग्य खात्याच्या राज्यमंत्री पदाची जबाबदारी सुद्धा दिली. त्यामुळेच निर्मितीपासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात राहिल्यानं याला भाजपचा गड असं सुद्धा म्हटलं जातं. पण या ठिकाणी असलेली राष्ट्रवादी आणि इतर पक्षांच्या बळाकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. 2019 चे निकाल कसा होता ते बघून घेऊया.
हरिश्चंद्र चव्हाण भाजप 2,81,254 मतांनी विजयी. नरहरी झिरवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2,43,907 मतं. जीवा गावित भारतीय कम्युनिस्ट पार्टी 1,53,052 मतं. एकूणच डॉक्टर भारती पवार लोकप्रिय आहेत आणि त्या गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत सुद्धा आहेत. विजयाचा कौल जनता त्यांच्याच बाजूने लावेल असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.